लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष जिंकण्याच्या तयारीला लागलाय. यातच महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्याही प्रचाराला बदलापुरात आता सुरुवात झाली आहे. बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या माध्यमातून भव्य मेळाव्याचं आयोजन शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या दरम्यान सुरेश म्हात्रे यांनी आलेल्या पदाधिकाऱ्यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं. हे मार्गदर्शन करत असताना सध्याचे स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्यावर त्यांनी टीकाही केली आहे. कपिल पाटील यांनी काहीही विकास केला नसून सध्याचा मतदारदाता आता पुन्हा ही चूक करणार नाही असं म्हणत त्यांच्याकडे जरी 46 नगरसेवक असले तरी आमच्या एका नगरसेवकानं त्यांना घाम फोडला असे म्हणत स्थानिक पातळीवर शैलेश वडनेरे यांच्या कामाचं त्यांनी विशेष कौतुक केलं आहे. तसेच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मी स्वतः 2 लाख मतांनी निवडून येणार असंही वक्तव्य यावेळी सुरेश म्हात्रे यांनी केलं आहे.
सर, लवकरच आता निवडणूक लागणार आहे, कशा पद्धतीने तुमची तयारी आहे पक्षाची?
जय भीम. आमची खूप जोरात तयारी आहे, तुम्हाला येत्या 2 दिवसात दिसेल.
महाविकास आघाडीचे उमेदवार असले तरी सुद्धा काँग्रेसने पाठिंबा न द्यायचा स्थानिक पातळीवर सांगितलेलं आहे. कशा पद्धतीने काय बोलणं वगैरे झालंय का तुमचं त्यांच्यासोबत?
नाही पाठिंबा आहे?
काय पाठिंबा देणार आहेत?
हो हो, प्रश्नच येत नाही मॅडम. हा महाविकास आघाडीचा निर्णय आहे, हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचा निर्णय नाही, हा महाविकास आघाडीचा निर्णय आहे. त्याच्यामुळे सर्वानुमते निर्णय झालेला आहे आणि आम्ही सर्वानुमते एकमताने एक दिलाने या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. एवढंच.
महायुतीचे उमेदवार आहेत कपिलजी पाटील, त्यांनी एकंदरीत जाहीर केलंय की एवढ्या एवढ्या लाखो मतांनी खरं तर लीड घेणार आहे. काय वाटतं?
मी मध्ये बोललो होतो, खरं म्हटलं तर कपिल पाटील यांच्या पायाखालची वालू सरकलेली आहे, त्यांना पराभवही दिसतोय. फक्त मान्य करायला एक 30 दिवस 40 दिवस लागतील, कारण 20 मेला निवडणूक आहे, 4 जूनला निकाल आहे. तेवढं फक्त मान्य करण्यासाठी त्यांना आपल्याला अवधी द्यायला लागेल. बाकी आपल्या सर्वांना बदलापूरकरांना माहीत आहे, 10 वर्षात 10 वेळा सुद्धा फिरकले नाही आणि आज ऑफिस टाकून एखाद्या नगरसेवकासारखे सर्व बिल्डिंग फिरत आहे. ही वेळ त्यांच्यावर जी बदलापूरवासियांनी आणलेली आहे, मी सगळ्या बदलापूरकरांचं मनापासून अभिनंदन करतोय की तुम्ही खासदाराला ही त्याची जागा दाखवून रस्त्यावर फिरायला लावलेलं आहे. खरोखरच असे सुज्ञ नागरिक हवेत तरच ही लोकशाही टिकेल, हेही लक्षात.
तुमचा विजय निश्चित वाटतो का आणि किती मतांनी वाटतो?
2 लाख मतांनी. 4 जूनला भेटू आपण मॅडम, तुम्हीच असणार आहात आणि मी तुम्हाला इंटरव्ह्यू देईन.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK, 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.